मराठीचा सांस्कृतिक वारसा कार्यक्रम नागपूरला अनुक्रमे सुरेश भट सभागृह आणि वसंतराव देशपांडे सभागृह येथे यशस्वीरित्या संपन्न झालाय. वसंतराव देशपांडे सभागृहाच्या कार्यक्रमात दुबई येथील मराठी भाषिक काही लोक उपस्थित होते. कार्यक्रमानंतर ह्या लोकांनी मराठीचा सांस्कृतिक वारसा हा कार्यक्रम दुबईला सादर करण्याची गळ घातली. वर्षभराच्या अथक परिश्रमानंतर दुबई येथील मराठी भाषिक मंडळांनी हा कार्यक्रम आयोजित करण्याची तयारी दाखवली आणि दिवाळीनंतर ह्या कार्यक्रमाचे नियोजन कसे होईल याविषयी चर्चा होऊन त्यावर निर्णय घेण्यात आला. ही पाच मे रोजी हा कार्यक्रम दुबई येथे साजरा करण्यात यावा यासाठी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून ॲव्हेन्यू पल्स इव्हेंट दुबई यांचे आयोजनाखाली परिचय बहुउद्देशीय संस्था नागपूर निर्मित दीपस्वी युनिटी फाउंडेशन संयोजित मराठीचा सांस्कृतिक वारसा हा कार्यक्रम स्वप्न स्टडीज आभाळाखालची शाळा पुणे, स्विस इंटरनॅशनल स्कूल दुबई येथे अतिशय भव्य स्वरूपात सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमात एकोणचाळीस सहभागी कलावंतांपैकी तीस कलावंत हे ज्येष्ठ महिला नागरिक म्हणजे सिनियर सिटीजन्स आहेत. ज्येष्ठ महिला या हाऊसवाईफ आहेत आणि सर्व ज्येष्ठ महिला कलाकार पहिल्यांदा स्टेजवर आल्या आहेत. या यशस्वीतेसंबंधी आयोजित पत्रपरिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली आहे.